चामरलेणी परिसरात कर्नाटकी ड्रायव्हरचा खून दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी चामरलेणी पेट रोड मसरूळ परिसरात एक अनहोळखी मृतदेह आढळून आला पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला तपासात असे आढळून आले की हा मृतदेह उमेश नागप्पा आंबीगर राहणार बिदर कर्नाटका अशी ओळख समोर आली परिसरात सखोल तपास केल्यानंतर सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून असे समोर आले की विजय खराटे संतोष गुंबाडे रवी शेवरे आणि अविनाश कापसे या आरोपींनी लुटमार करण्याच्या हेतूने आंबीगर या ट्रक चालकावर हल्ला केला आणि त्याच्याकडून जबरदस्तीने बँकेचे ए टी एम कार्ड घेऊन पासवर्डही घेतला परंतु त्यांना पैसे न मिळाल्याने त्यांनी रागाच्या भरात मारहाण करत त्या व्यक्तीला ठार मारले आणि मृतदेह चांबार लेणी येथील एका डबक्यात टाकून दिला पोलिसांनी सापा लावून मसरूळ व बोरगड परिसरातून आरोपींना अटक केली आहे आणि पुढील तपास चालू आहे रोजी बोरगड मसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती त्यावरून सरकारतर्फे पोलीस अमलदार प्रभाकर सोनोने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसच्या मसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट चे श्री प्रवीण वाघमारे विशाल काटे विशाल देवरे मरकड संदीप भान पानवळ मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे त्याला ह्या तिघा जणांनी चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली याचा राग म्हणत आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चांबार लेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आला होता तेव्हापासून आरोपी फरार झाले होते यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आज ते मसरूर पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत ज्याची हत्या झाली होती तो, तो कर्नाटक मधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहिले आहेत त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे कारण काही क्ल्यू नव्हता या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास ता तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एक्सच्या टीमने केलेला आहे त्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलिसला तीन गुन्हे व सातपूर पोलिसला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलिसांना मारामारीचा गुन्हा दाखल आहे इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे करायची होती पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं मग एकाने टीप दिली की या कडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे